नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये मी दीपिका पाटील सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. तर यावेळी दुर्गादेवीचे भक्त नऊ दिवस दुर्गादेवीच्या उपासनेसह उपवास करतात. या काळामध्ये जर तुम्हाला मातेचा विशेष आशीर्वाद घ्यायचा असेल तर नवरात्रीच्या काळामध्ये काही वस्तू खरेदी तुम करणं गरजेचं आहे. तुम्ही अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या शुभ मुहूर्तावर घरी आणल्या जाऊ शकतात? वास्तुशास्त्रानुसार नवरात्रीच्या काळामध्ये वास्तूच्या नियमांचं पालन केल्यास देवीचा शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर यासाठी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपण नवरात्रीच्या काळामध्ये आपल्या घरी आणायच्या आहेत ते. तर या संदर्भात पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, यंदा दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवसापासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. तर या नऊ दिवसामध्ये किंवा नवरात्र सुरू झाल्याच्या नंतर तुम्हाला काही गोष्टी खरेदी करायच्या आहेत. तर का याचं कारण सर्वात प्रथम तुम्हाला मी सांगते. सर्व देवांची शक्ती एकवटून तयार झालेली जी आदिशक्ती असते तिच्या तेजानं संपूर्ण विश्वव्याप्त आणि दुष्टांचा नाश करणारी ही महिषासूर मर्दिनी तिच्या भक्तांच्या हाकेला धावून जाते. असं म्हणतात की नवरात्रीमध्ये देवीची शक्ती सर्वाधिक जागृत असते, त्यामुळे या काळामध्ये केलेली देवीची उपासना अत्यंत फलदायी ठरते. आणि याच कारणामुळे नवरात्रामध्ये देवीच्या पराक्रमाची गाथा सांगणाऱ्या श्री देवी महात्म्य आणि दुर्गा सप्तशती या ग्रंथाच्या पठणाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अनेक साधक नित्यनियमाने या ग्रंथाचं वाचन पारायण करत असतात, तसंच चंडीपाठ आयोजित करत असतात. म्हणून तुम्ही या खास शारदीय नवरात्रीच्या निमित्तानं आदिशक्तीच्या पराक्रमांची कहाणी सांगणारं आणि आंतरिक बळ देणारं मार्कंडेय पुराणाता पुराणातील श्री देवी महात्म्य आणि दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण किंवा पठण करू शकता किंवा श्रवण करू शकता. यासाठी तुम्हाला दुर्गा सप्तशती याचं ग्रंथ तुम्हाला आपल्या जवळच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळून जाईल. हा तुम्हाला ग्रंथ आपल्या घरी आणायचा आहे. जर स्वामी समर्थ केंद्र किंवा मठ तुमच्याजवळ नसेल तर कोणत्याही पुस्तकालयामध्ये तुम्हाला जे पुस्तक मिळतं असं दुकान असतं, या दुकानामध्ये सुद्धा तुम्हाला तो ग्रंथ मिळून जाईल. तर किंवा तुम्ही ऑनलाईनमध्ये सुद्धा खरेदी करू शकता. तर या नवरात्री सुरू होण्याच्या अगोदरच तुम्हाला हा ग्रंथ तुमच्या घरामध्ये आणून ठेवायचा आहे, कारण या नवरात्रीच्या काळामध्ये आपण देवीची जितकी जास्त शक्य आहे तितकी जास्त सेवा करायची आहे आणि या सेवेमुळेच आपल्याला त्याचं फळसुद्धा नवरात्रीच्या काळामध्ये मिळतं. तर अजून कोणत्या गोष्टी आहेत बघा. तर या नवरात्रीच्या काळामध्ये आपण दारावर आपल्या स्वस्तिक लावायचं. तर हे स्वस्तिकसुद्धा आपल्याला या नवरात्रीच्या काळामध्ये खरेदी करून आणायचं आहे. आता स्वस्तिक तुम्ही कोणत्याही प्लास्टिकचं पण आणू शकता किंवा कागदाने सुद्धा बनवू शकता किंवा हळदी कुंकू, अष्टगंध या यापासून सुद्धा तुम्ही स्वस्तिक आपल्या नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी त्यांचं पालन करणं आवश्यक असतं. म्हणून आपण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक लावायचं, याची विशेष काळजी घ्यायचं. कारण असं मानलं जातं की दारावर स्वस्तिक लावल्यामुळं संपूर्ण घरामध्ये आपल्या सकारात्मकता येते. म्हणून या काळामध्ये तुम्ही अष्टगंध किंवा गुलाल यांनी सुद्धा किंवा हळदी कुंकवाने सुद्धा तुम्ही स्वस्तिक तुमच्या दारावरती काढू शकता. किंवा आजकाल बाजारामध्ये रेडीमेड स्वस्तिक वेगवेगळ्या डिझाईनची, वेगवेगळ्या रंगांची मिळतात, तशासुद्धा तुम्ही तुमच्या दरवाजावरती आणून स्वस्तिक या नवरात्रीच्या काळामध्ये लावू शकता. दुसरी गोष्ट ती म्हणजे तुम्ही जर या नवरात्रीच्या काळामध्ये उपवास करत असाल तर ठीकच आहे, पण जर तुम्ही उपवास करत नसाल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये कलश कलशाची स्थापना या नवरात्रीमध्ये नक्कीच करा. कारण दुर्गा मातेच्या मूर्तीसोबतच आपण पाण्याने भरलेला कलश जर आपल्या घरामध्ये ठेवला ना तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते असं मानलं जातं या कलशामुळे. म्हणून तुमच्या घरामध्ये आपल्या कुलस्वामिनीचा किंवा दुर्गा मातेच्या आशीर्वादासाठी आपण या कलशाची स्थापना करायची आहे. तर ही स्थापना कशी करायची याचा पूर्ण संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती थोड्याच दिवसामध्ये अपलोड करण्यात येईल, तर तुम्ही तो नक्की पहा. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे अखंड दिवा. तर या नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये अखंड दिवा खरेदी करून आणू शकता. म्हणजेच आता बाजारामध्ये बघा मोठमोठे दिवे म्हणजे आरती, पणती, काही ठिकाणी आरती म्हणतात, काही ठिकाणी पंती म्हणतात किंवा समई म्हणतात. तर अशा प्रकारचा दिवा तुम्हाला खरेदी करून आणायचा आहे. कारण देवीची पूजा करताना आपण मूर्तीसमोर ज्या दिवशी घटस्थापना करणार आहोत आपल्या घरामध्ये आणि त्या दिवशी आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो बघा. तर हा अखंड दिव दिवा म्हणजेच पंती ही सुद्धा तुम्हाला बाजारातून मातीची असेल तरीही चालेल, ही सुद्धा तुम्ही खरेदी आणून करू करून ठेवू शकता. कारण देवीची पूजा करताना मूर्तीसमोर आपण अखंड ज्योत लावतो, तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावतो, निरंजन लावतो. तर हा दिवा आपल्याला देवीच्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा लावायचा असतो आणि डाव्या बाजूला तेलाचा दिवा ठेवायचा असतो. तर तुम्ही जो लावणार आहात तो दिवा तुम्हाला मोठा दिवा तुम्ही खरेदी करून आणा थोडा, म्हणजे त्याची वातही मोठी राहते आणि तो दिवा टिकतोही निरंतर. म्हणून आपल्याला फक्त खास काळजी घ्यायची आहे, तेल संपल्यावरती वेळोवेळी आपण त्यात तेल घालायचं आहे किंवा तुपाचा लावत असाल तर वेळोवेळी आपल्याला तूप घालायचं आहे. हा दिवा आपल्याला अखंड नऊ दिवस तेवत राहील याची मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे या नवरात्रीच्या काळामध्ये आपण बघा वेगवेगळ्या साड्या, आजकाल बऱ्याच माझ्या मैत्रिणी आहेत त्या वेगवेगळ्या साड्या परिधान करतात वेगवेगळ्या रंगांच्या. तर या साड्या तुम्ही नवरात्रीच्या अगोदरच खरेदी करू शकता किंवा नवरात्रीच्या काळामध्ये सुद्धा खरेदी करू शकता. पण देवीची पूजा करताना तुम्ही काळा रंग वापरायचा नाही, कारण नवरात्रीमध्ये काळा रंग हा शुभ मानला जात नाही. अशा वेळी कोणत्याही प्रकारची काळी वस्तू मात्र तुम्ही वापरू नका, या गोष्टीची फक्त तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर नवरात्रीच्या काळामध्ये बघा आपण आपल्या घरामध्ये कोणताही सण उत्सव असेल तर त्याच्या अगोदर आपण काय करतो, आपल्या घरामध्ये मुख्यतः स्वच्छतेची काळजी घेतो. तर नवरात्रीच्या काळामध्ये जिथे जिथे देवी विराजमान असते तिथे स्वच्छतेची पूर्ण काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर नवरात्रीच्या काळामध्ये स्वच्छता आणि स्वच्छतेची काळजी घेतली पाहिजे. घराचा प्रत्येक कोपरा आपण स्वच्छ ठेवावा, कारण देवी दुर्गा तुमच्या घरामध्ये नऊ दिवस वास करणार आहे. यासाठी नवरात्रीमध्ये किंवा नवरात्रीच्या अगोदरच आपल्याला आपल्या घराची पूर्ण साफसफाई करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे पायांचे ठसे किंवा काही ठिकाणी लक्ष्मीची पावलं असं सुद्धा म्हटलं जातं. तर असं म्हणतात की देवी दुर्गेचं पाऊल पाऊल ज्या ठिकाणी पडतं ना तिथं राहणाऱ्या लोकांचं नशीबच बदलतं. अशा स्थितीमध्ये आपण नवरात्रीच्या काळामध्ये देवीच्या पावलांचे ठसे घरी आणून त्याची विधिवत पूजा करायची असते. तर लक्ष्मीची पावलं आजकाल बाजारामध्ये मिळतात बघा, ती पावलं आपण आणून आपल्या घराच्या उंबरठ्यावरती दोन्ही बाजूला दोन ठेवायची आहेत, चिटकवायचे आहेत. जर फक्त एकच काळजी घ्यायची आहे की उंबरठ्यावरती त्याचा त्या पावलांवरती पाय पडता कामा नये, याचीच फक्त आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर ही सुद्धा तुम्हाला अगोदरच खरेदी करून आणून ठेवायचे आहेत आणि नवरात्रीच्या दिवशी आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती चिटकवायचे आहेत. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे श्रीयंत्र. मैत्रिणींनो, आपण नवरात्रीच्या काळामध्ये जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर याची स्थापना तुम्ही नि-, निश्चितच नवरात्रीच्या काळामध्ये करा. नवरात्रीच्या दिवसामध्ये जर एखाद्या व्यक्तीने देवी भगवतीचे बिसा यंत्र आपल्या घरी आणलं ना तर देवी महाकाली, सरस्वती आणि महालक्ष्मी त्या व्यक्तीवरती प्रसन्न होते आणि त्या घरामध्ये नेहमी वास करू लागते आणि त्यामुळे आपली धनसंपत्ती वाढते. तर हे यंत्र तुम्ही निश्चितच खरू खरेदी करू शकता किंवा मग लक्ष्मी यंत्र, श्रीयंत्र तुम्ही खरेदी करू शकता. तर अशा प्रकारे नवरात्रीमध्ये आपल्याला या गोष्टी खरेदी करायच्या आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे नवरात्रीच्या पूजेमध्ये बघा आपल्याला देवीला प्रसन्न करण्यासाठी लाल रंगाची चुनरी किंवा साडी अर्पण करायची असते. न कारण आपल्या देवीला लाल, पिवळा, गुलाबी असा रंग खूप प्रिय आहे, म्हणून आपण या रंगाची एखादी ओढणी किंवा साडी खरेदी करून आणायची आहे. यामुळं देवी माता आपल्यावर ती लवकरात लवकर प्रसन्न होते आणि आपल्या सर्व मनातील इच्छा पूर्ण होतात. तसंच आपल्या घरामध्ये नेहमी नेहमी देवीचा वास राहतो आणि सुखाचा वर्षावसुद्धा होतो.